सर्वत्र लोकसभेची रेलचेल चालू आहे आणि अशा पार्श्वभूमीवरच आत्ता उस्मानाबाद जिल्ह्यातील धाराशिवमधून आत्ता बळीराजा पार्टीतर्फे उमेदवार जाहीर करण्यात आले आहे. रमेश गणगे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे शेतकऱ्यांसाठी काम करतात, ज्यांनी कितीतरी शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांना हक्कांच्या जमिनी परत मिळवून दिलेल्या आहे आणि याचबरोबर त्यांनी सकल मराठा समाजालाही मनोज जरांगे पाठिंबाला जाहीर पाठिंबा सर्वत्र दिलेला आहे, राज्यभर पाठिंबा दिलेला आहे. अशा पार्श्वभूमीवरती गरीब कुटुंबातून आलेले रमेश गणगे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली. तर त्यांनाच आपण जाणून घेऊया की आता त्यांचं कार्य काय करणार आहेत, उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल ते काय बोलणार आहे. रमेश सर, तुम्ही काय सांगताल? आता उमेदवारी जाहीर झालेली आहे बळीराजा पार्टीतर्फे, तर एकूणच पक्षातर्फे काय सांगताल, पक्षाबद्दल काय सांगताल?
बळीराजा पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष महेंद्रकुमार धावडे साहेबांचं मी अभिनंदन करतो की एक गरीब कुटुंबातील, सामान्य कुटुंबातील एक शेतकऱ्यांचा मुलगा, एक रिक्षाचालक मुलगा आपण मला उस्मानाबाद लोकसभेची उमेदवारी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. त्याबद्दल बळीराजा पार्टीच्या सर्व टीमचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
मी बळीराजा पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र धावडे, उस्मानाबादचे उमेदवार रमेशजी गणगे यांची आज आम्ही उमेदवारी जाहीर करत आहे. त्यांनी बळीराजा शेतकरी संघटनाच्या माध्यमातून या भागामध्ये मोठ्या प्रमाणाने आंदोलन केलेलं आहे, काम केलेलं आहे आणि ते बळीराजा पार्टीसोबत सतत बांधील असल्यामुळे त्यांना यावेळी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाची आम्ही रमेशजी गणगे यांना उमेदवारी जाहीर करत आहे आणि त्यांना मोठ्या संख्येने भरघोस मताने त्यांना निवडून आणण्यासाठी सर्व संघटना आणि बळीराजा पार्टी एकत्र लढा उभारत आहे. त्यांना या लोकसभेच्या उमेदवारी संबंधाने आमच्या बळीराजा पार्टीकडून हार्दिक शुभेच्छा.
उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये शेतकरी असतील, कष्टकरी असतील, सामान्य गोरगरीब असतील वा कुठला तो कुठल्या पक्षाचा असेल, कुठल्या धर्माचा असेल किंवा कुठल्या जातीचा असेल, हा कुठलाही विचार न करता शेतकऱ्यांसाठी काम करत राहिलो आणि शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना न्याय देत राहिलो. अनेक उस्मानाबाद जिल्ह्यातील प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या ऊसाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या एफ आर पीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या ऊसाला कोयता लवकर न लावणे असे विविध प्रश्नासाठी आज आम्ही राज्यभर आणि उस्मानाबाद जिल्हा आणि भूमपरांडा मतदारसंघामध्ये आम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी काम केलेलं आहे. भूमपरांडा मतदारसंघाचं जर सांगायचं झालं तर भूमपरांडा मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांच्या विहिरीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या गायगोट्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या विम्याचा प्रश्न असेल, ज्यावेळेस पूर परिस्थिती होती अनेक पूर या परंडा तालुक्यामध्ये आले. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आमच्या बळीराजा शेतकरी संघटनेनं वेळोवेळी शेतकऱ्यांना मदत केली. अनेक शेतकऱ्यांची गुरं या ठिकाणी वाहून गेली. अनेक शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी पावसामुळं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आंब्यांचं नुकसान झालं, फळबागांचं नुकसान झालं. असे विविध प्रश्न घेऊन आम्ही गेल्या तीन वर्षापासून उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये काम करतोय आणि या कामाच्या जोरावरती कामाची दखल घेऊन बळीराजा पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष महेंद्रकुमार धावडे साहेबांनी माझी उमेदवारी आज जाहीर झालेली आहे. आणि असंच मी शेतकऱ्यांसाठी लढत राहील, शेतकऱ्यांसाठी काम करत राहील आणि जेही काही शेतकऱ्याच्या अडीअडचणी असतील आणि मी शेतकरी कष्टकऱ्यांना एवढं आश्वासन देतो की बळीराजा शेतकरी संघटना ज्या वेळेस उमेदवारी जाहीर झाली त्या दिवसापासून जर शेतकरी संघटनेनं, कष्टकऱ्यांनी आणि जनतेनं मला जर निवडून दिलं तर खरोखरच शेतकऱ्यांच्या रानात जाऊन, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन, कष्टकऱ्यांच्या दारात जाऊन विविध प्रश्न जे असतील त्यांचे प्रश्न मी या ठिकाणी लोकसभेमध्ये, संसदेमध्ये मांडण्याचं काम या ठिकाणी मी करणार आहे. तसेच या गेल्या सहा महिन्यापासून मनोजदादा जरांगे पाटील यांनी पंधरा टक्के आरक्षण मिळावं यासाठी राज्यभर आंदोलनाची खूप मोठं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं आणि आंदोलनाला सुद्धा मला असं वाटलं की आपण कुठंतरी सकल मराठा समाजाला सामील व्हावं म्हणून मी राज्यभर माझ्या बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी राज्यभर सकल मराठा समाजाला सुद्धा मी या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि इथून पुढेही ज्या ज्या वेळेस सकल मराठा मोर्चाची आंदोलनं यापुढे होतील त्याही टायमाला मी सकल मराठा मोर्चाच्या सर्व मराठा बांधवांना मी असाच माझा राज्यभर पाठिंबा असेल असं आश्वासन यावेळी मी देतो.
सर, तुम्ही म्हणालात की आता मनोज जरांगे पाटील तुम्हाला पाठिंबा देतील, पण मला असं वाटतंय जिथे मनोज जरांगे पाटलांची भूमिका आहे की माझा आणि इलेक्शनचा काहीही संबंध नाही, त्याचबरोबर त्यांचा लढा हा फक्त मराठा समाजासाठी आहे, त्या पार्श्वभूमीवर तुम्हाला वाटतं का की ते तुम्हाला पाठिंबा देतील?
खरोखरच मी या धाराशिव जिल्ह्याचा सुपुत्र आहे. ज्याप्रमाणे मी सकल मराठा मोर्चाला या ठिकाणी राज्यभर पाठिंबा दिला, याच पद्धतीने मी उस्मानाबाद जिल्ह्यातील मला उमेदवारी आज जाहीर झालेली आहे आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मी दोन उद्याच मी उस्मानाबाद दौऱ्यावरती जाणार आहे. गेल्यानंतर उस्मानाबाद जिल्ह्यातील सकल मराठाच्या सर्व समन्वयकाशी मी चर्चा करणार आहे की मी या ठिकाणी मला उमेदवारी शेतकरीच्या पक्षातून मला उमेदवारी जाहीर झालेली आहे, तर मला सुद्धा एक शेतकरी म्हणून, एक गरिबाचा पोरगा म्हणून मला सुद्धा आपण सकल मराठा समाजानं उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये मला पाठिंबा द्यावा अशी विनंती मी या सकल मराठा मोर्चाच्या सर्व समन्वयकांना मी या ठिकाणी करणार आहे.
पाठिंबा आज माझी उस्मानाबाद जिल्ह्याच्या बळीराजा पा पार्टीच्या उमेदवारीपदी उमेदवारी जाहीर झालेली आहे. या ठिकाणी मी आमच्या बी आर एस पार्टीचे या बी आर एस पक्षाचे परांडा विधानसभा समन्वयक गुरुदा गुरुदाजी कांबळे साहेबांनी सुद्धा माझ्या या उमेदवारीला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे. तसेच शेतकरी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष आमचे सहकारी मित्र शंकर गायकवाड यांनी सुद्धा या माझ्या उमेदवारीला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि उस्मानाबाद जिल्ह्यातल्या ज्या काही छोट्या मोठ्या संघटना असतील यांनी सुद्धा मला फोन करून शुभेच्छा देऊन माझ्या उमेदवारीला जाहीर पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे. या सर्व मान्यवरांचं दिलेल्या सर्व संघटनेचं मी माझ्या पक्षाकडून किंवा मी माझ्या बळीराजा पार्टीकडून सगळ्याचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. असाच माझ्यावरती आशीर्वाद राहू द्या आणि मला बहुसंख्येने निवडून द्यावा अशी शेतकरी कष्टकऱ्यांना मी या ठिकाणी या तुमच्या माध्यमातून या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो.
सर, तुमचं जे कार्य आहे ते शेतकरी संघटनेला घेऊन आहे, मात्र लोकसभेचं इलेक्शन हे लोकांसाठी आहे, खासदारकी पदासाठी आहे. तर तुम्ही फक्त शेतकरी सोडून आता इतर जे सामान्य नागरिक आहेत यांच्याबद्दल काय विचार केलेला आहे?
यामध्ये मी शेतकऱ्या संघटनेचं अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करतोय. मी कधी विचार केला नाही की हा तो पक्षाचा आहे, ह्या ह्या पक्षाचा आहे, ह्या जातीचा आहे, ह्या धर्माचा आहे. मी सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्यांची एकत्र मी कामं या ठिकाणी करत राहिलेले. इथून पुढं सुद्धा हे सर्व कामे मी गोरगरीब असतील, कष्टकरी असतील, समाज कुठल्या पक्षाचे असतील यांना सोबत घेऊन मी जे काय शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील मी संसदेमध्ये लोकसभेमध्ये मांडण्याचं काम मी या ठिकाणी उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व शेतकरी आणि पदाधिकारी आणि कष्टकऱ्यांसाठी मी या ठिकाणी लढा देत राहणार आहे.
सर, तुमचं कामकाज पाहता तुम्ही स्वतःच एवढे फेमस आहेत, जिथं तुम्ही अपक्ष म्हणून थांबला तरी तुम्हाला भरपूर मतं मिळतील, पण मात्र तुम्ही बळीराजा पक्षातर्फेच उमेदवारी मिळालेली आहे आणि असं असताना तिथे बळीराजा पक्षातर्फे तुम्ही थांबण्याचा निर्णय का घेतलेला?
खूप चांगला प्रश्न या ठिकाणी आपण विचारलेला आहे. मी माझे ज्यावेळेस रिक्षा चालक असताना मी पहिलं बळीराजा पार्टी हे एक पक्ष आहे, राष्ट्रीय पार्टी आहे. या पक्षाचा मी पुणे जिल्हा अध्यक्ष पहिला होतो आणि याच बळीराजा पार्टीच्या माध्यमातून माझी कारकीर्द या ठिकाणी चालू झालेली आहे. काही कारणावस्था मी बळीराजा पा पार्टी सोडून दिली होती. नंतर मी बळीराजा शेतकरी संघटनेमध्ये सामील होऊन राज्यभर अनेक सात ते आठ वर्षापासून हे मी कार्य करत होतो. परत मला येणाऱ्या या आठ दिवसामध्ये बळीराजा पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय महेंद्रकुमार धावडे साहेबांनी माझ्याशी संपर्क साधला की गणगे साहेब, आपण बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांची या ठिकाणी गोरगरिबांची आपण कामं केलेली आहे, लोकांना अनेक शेतकऱ्यांना न्याय दिलेला आहे, कष्टकऱ्यांना न्याय दिलेला आहे, तर आपण बळ बळीराजा पार्टीची उमेदवारी आपल्याला जाहीर करणार आहोत. यासाठी आम्ही गेल्या चार दिवसापासून चर्चासत्र चालू होतं आणि या चर्चासत्रातून सगळं निष्पन्न झाल्यानंतर, शहानिशा झाल्यानंतर बळीराजा पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी आज मला लोक उस्मानाबाद लोकसभेची या ठिकाणी उमेदवारी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यांना सुद्धा विश्वास आहे की एक शेतकरी कुटुंबातील मुलगा जर शेतकरी आणि कष्टकऱ्यांनी निवडून दिला तर खरोखरच मी या शेतकऱ्यांसाठी आणि सकल मराठाचा जो आंदोलन चालू आहे याचे प्रश्न मी या ठिकाणी मांडणार आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांना सांगितलेलं आहे, वेळोवेळी जाहीर केलेलं आहे की सकल मराठाला समाजाला जो पाठिंबा देणार आहे त्यांना तुम्ही साथ द्या. जो सकल मराठा समाजाला आंदोलनाला पाठिंबा देत नसेल ते तुमचं तुम्ही बघून घ्या, असं वेळोवेळी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी या ठिकाणी जाहीर केलेले आहे. त्यामुळं मला उमेदवारी जाहीर झालेली आहे. मी लवकरात लवकर उस्मानाबाद जिल्ह्याच्या दौऱ्यावरती जाऊन सर्व मराठा सकल मोर्चाशी चर्चा करून त्यांना मी या ठिकाणी विनंती करणार आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आता जी बळीराजी पार्टी बळीराजा पार्टीतर्फे जी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे, यामध्ये त्यांना तिकीट मिळेल की नाही हे पाहण्यासारखं ठरणार आहे. मी शीतल लाट, Pune Talk News.